नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर घरात भाजणी नाही आहे आणि आपल्याला chakli खायची खूप जास्त इच्छा होती आहे. तर आज आपण घरात भाजणी नसताना घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये अगदी मस्त खमंग खुसखुशीत chakli कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि अजिबात बिघडणार नाही. अतिशय कुरकुरीत अशी मस्त chakli होते. अगदी तुम्ही कधीही जेव्हा तुम्हाला खावी वाटेल तेव्हा तुम्ही ही chakli करू शकता. तर चला सुरुवात करूया. ह्यासाठी मी ह्याच वाटीने मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आपण सर्वात आधी तांदळाचं पीठ घेणार आहोत 3 वाट्या. तांदळाचं पीठ हे घरात असतंच, नसेल तर तुम्ही मार्केटमधून आणू शकता. 3 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मैदा घालायचा आहे. दोन्ही वाट्यांचं प्रमाण हे एकाच वाटीने घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तेल. तर साधारणपणे अर्धी वाटी तेल आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे तीळ आणि त्याच्यानंतर मी ओवा, जिरे, लाल मिरची पावडर हे सगळं मिक्सरला एकत्र फिरवून घेतलेलं आहे आणि ते याच्यात घालून घेतलेलं आहे. थोडीशी हळद देखील घातलेली आहे. हे सगळं मिक्सरला फिरवायचं म्हणजे छान अगदी मस्त एकजीव होतं. आणि आता हे सगळं एकत्र करून घेतल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये कडकडीत मोहन घालून घेणार आहोत. अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ घातलेलं आहे. आणि आता सर्वात आधी हे गरम असल्यामुळे हाताने मिक्स न करता चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने हे चमच्याच्या साहाय्याने आपण मस्त मिक्स करून घेतोय, कारण हाताने चटका बसू शकतो. थंड झाल्यानंतर आपण याला हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर थोडंसं थंड झालेलं आहे, तर मी आता याला हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला देखील घरात भाजणी नाही आहे आणि खूप जास्त chakli खाण्याची इच्छा झाली आहे किंवा मुलांची फरमाईश असेल तर तुम्ही देखील ह्या पद्धतीने chakli नक्की बनवा. तुम्हाला देखील ही खूप आवडेल आणि तुम्ही अगदी नेहमी नेहमी करत राहाल. तर आता हे सगळं साहित्य छान आपण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत. तर मी बाउलमध्ये मोजून पाणी घेतलेलं नाही आहे. अंदाजाने आपण चकलीचा गोळा जसा भिजवतो तसं आपण भिजवून घेणार आहोत. ह्याच्यासाठी पाण्याचं कुठलंही मेजरमेंट मी घेतलेलं नाही आहे. साधारणपणे चकलीच्या पिठाची जी कन्सिस्टन्सी असते ती आपण करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने मी छान गोळा असा मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी कन्सिस्टन्सी कशी केली येते. आता 10 मिनिट याला रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण लगेच ह्याची चकली बनवून घेणार आहोत. तर सोऱ्या म्हणजे किचन प्रेस ह्याला थोडासा तेलाचा हात लावायचा, गोळा अगदी मस्त मऊसूत मळून घ्यायचा आहे आणि मग तो किचन प्रेसमध्ये टाकून आपण याच्या चकल्या बनवणार आहोत. तर ह्या पद्धतीने दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटर पेपर नसेल तर प्लेन ड्रॉइंग पेपरही आपण न्यूजपेपरचा वापर अजिबात करू नका, कारण न्यूजपेपरची जी इंक असते ती आपल्यासाठी खूप घातक असते. त्याच्यामुळे न्यूजपेपरवर चकली चुकूनही करू नका. प्लेन ड्रॉइंग पेपरचा वापर केला तरीही चालेल. आता ह्या पद्धतीने मस्त गोलाकार चकली आपण बनवून घेतोय. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तळताना देखील चकली कशी तळायची याच्या देखील टिप्स आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी मी ह्या ब्लँक पेपरवर चकल्या बनवून घेते आणि मग आपण याला तळून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही सांगा रेसिपी कशी वाटली. अगदी मी म्हणते तसं घरगुती साहित्यामध्ये, घरामध्ये असणाऱ्या ॲव्हेलेबल साहित्यामध्ये ही चकली आपण बनवलेली आहे. तर इथे मी छान चकल्या बनवून घेतल्यात. तेल गरम झालं की नाही आता आपण चेक करूया आणि मग एक एक करून चकली आपण ह्याच्यामध्ये तळून घेऊया. तर तेलाचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही ॲट अ टाईम 2 चकल्या देखील तळून घेऊ शकता. गॅसची फ्लेम आता मी मध्यम केलेली आहे आणि छान बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. तर जोपर्यंत ह्याचे बुडबुडे थांबत नाही तोपर्यंत चकली आपल्याला उलटून घ्यायची नाही आहे. आणि मोठ्या गॅसवर तर चकली अजिबात तळायची नाही, नाहीतर ती लूज पडते, अजिबात कुरकुरीत वगैरे होत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता चकलीचे बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बुडबुडे बंद झाल्यानंतर आपण याला उलटवून घेणार आहोत. मी आधी सांगितल्याप्रमाणे चकली तळताना भाजणीची असो किंवा कुठलीही असो, गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही, नाहीतर त्या लाल तळल्या जातात पण आतून पूर्णपणे कच्च्या राहतात आणि लगेच लूज पडतात, कुरकुरीत अजिबात होत नाही. तर आता बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आता आपण याला उलटवून घेणार आहोत.
तर ह्या पद्धतीने आता आपण चकली उलटवून घेणार आहोत आणि आता गॅसची फ्लेम आपण कमी करणार आहोत. तर अतिशय सुंदर अशी सोनेरी रंगावर चकली तळलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवते, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि खायला तर वाह क्या बात है, अतिशय मस्त आणि कुरकुरीत चकली झाली होती आणि टेस्ट देखील एकदम मस्त. तर जवळपास आपली ही चकली तळून तयार आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत आणि टिश्यू पेपरवर ठेवणार आहोत, जेणेकरून यातलं एक्स्ट्रा जे ऑइल आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे चकली करण्यासाठी किंवा तळलेली चकली काढण्यासाठी दोन्हीही गोष्टी करण्यासाठी न्यूजपेपरचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता आपण दुसरी चकली याच्यामध्ये टाकलेली आहे, ती देखील आता मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण तळून घेणार आहोत. ॲट अ टाईम तुम्ही 2 चकल्या तळू शकता. आता छान मस्त असे बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे आणि जोपर्यंत बुडबुडे बंद होत नाही तोपर्यंत चकली अजिबात उलटवून घ्यायची नाही आहे. तर ही चकली तळण्याची अतिशय सोपी ट्रिक लक्षात ठेवायची, ज्याच्यामुळे अजिबात बिघडणार नाही. नुसती भाजणी किंवा चकलीचं ॲक्युरेट प्रमाण असूनही चालत नाही, तर चकली व्यवस्थित तळल्या देखील गेली पाहिजे. तळण्याची देखील एक ट्रिक असते, त्या पद्धतीने जर तुम्ही ती चकली तळली तर अजिबात बिघडणार नाही. आता बुडबुडे कमी झाल्यानंतर ही चकली आपण उलटवून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने आता गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि ह्या चकल्या मी तळून घेते आहे. तर मैत्रिणींनो, ही तांदळाच्या पिठाची चकली तुम्ही नक्की बनवा. मी गॅरंटीने सांगते की तुम्हाला ही चकली नक्की आवडेल आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्ही चकली कशाची बनवता ते देखील सांगा. भाजणीची करता, तांदळाच्या पिठाची करता किंवा डाळव्याची करता, मला तुमच्याकडून ऐकायला नक्की आवडेल. तर तुमचे काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. चकली तळून तयार झालेली आहे, बुडबुडे देखील बंद व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे.
तर याच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या देखील बनवलेल्या आहे आणि ते चाळणीमध्ये आपण थोडा वेळ ठेवणार आहोत. त्याच्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत, म्हणजे ह्या लूज पडणार नाही. तर बघू शकता अतिशय सुंदर अशा चकल्या तयार आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.